इलेक्ट्रिक दुचाकी बनवणाऱ्या ओला कंपनीच्या बेजबाबदारपणामुळं Kolhapur आतील अनेक ग्राहकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. प्रदूषण कमी करण्यासाठी अनेक नागरिकांनी ओलाच्या इलेक्ट्रिक बाईक खरेदी केल्या, पण या दुचाकी वारंवार बंद पडतायत. त्यामुळं कंपनीच्या अधिकृत वर्कशॉपमध्ये गाड्या दुरुस्तीसाठी दिल्या तरी वेळेत काम करून दिलं जात नाही. त्यामुळं दुरुस्तीसाठी दिलेल्या अनेक गाड्या गेले तीन ते चार महिने उद्यमनगरातील ओलाच्या शोरूम समोर धूळ खात पडल्यात. आता तर ओलाच्या Kolhapur आतील शोरूमचं शटर डाऊन झालंय. त्यामुळं ओला दुचाकी खरेदी केलेल्या ग्राहकांमध्ये फसवणूक झाल्याची भावना आहे. या विरोधात दाद कुठं आणि कुणाकडं मागायची असा प्रश्न ग्राहक विचारतायत.
हवा प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक आणि सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची प्रचंड जाहिरातबाजी करण्यात आली. इंधनाच्या खर्चात बचत होत असल्यानं अनेक ग्राहकांनी इलेक्ट्रिक बाईक खरेदी केल्या. इलेक्ट्रिक बाईक विक्रीमध्ये ओला कंपनीनं सुरुवातीला नावलौकिक मिळवला होता. त्यामुळं अनेकांनी ओलाच्या इलेक्ट्रिक बाईक खरेदी केल्या. पण आता ओलाची दुचाकी खरेदी केलेल्या ग्राहकांवर पश्चातापाची वेळ आली आहे. Kolhapur आतील उद्यमनगरातील ओलाच्या शोरूमला सध्या टाळं आहे. मुळात ओलाच्या दुचाकी अचानक वारंवार बंद पडू लागल्या. बॅटरी खराब झाल्याच्या तक्रारी येऊ लागल्या. पण त्याही पुढे जाऊन ओलाच्या दुचाकी दुरुस्त करण्यासाठी Kolhapur आत यंत्रणाच नाही. ओलाची अधिकृत शोरूम आणि वर्कशॉपनं हात वर केल्यानं दुरुस्तीसाठी आलेल्या अनेक बाईक बंद असलेल्या शोरूम समोर धूळ खात पडल्या आहेत. अचानक बॅटरी खराब होत असल्यानं ओला दुचाकीधारक वैतागले आहेत. शिवाय वॉरंटीमध्ये कंपनीकडून वेळेत दुसरी बॅटरी किंवा अन्य स्पेअर पार्ट मिळत नव्हते. त्यामुळं अनेक नागरिकांनी ओला शोरूमच्या व्यवस्थापनाला धारेवर धरलं आणि त्यामुळं गेले दोन महिने Kolhapur आतील ओला शोरूमच बंद आहे. त्यामुळं दुरुस्तीला दिलेली गाडी अक्षरशः धूळ खात पडली आहे. ओला कंपनीच्या या बेजबाबदारपणामुळं ग्राहकांना मोठा फटका बसतोय. आरटीओ विभागाच्या कारवाईमुळं ओलाची शोरूम बंद असल्याची चर्चा होती, पण त्यामध्ये तथ्य नसल्याचं सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांनी सांगितलं. त्यामुळं ओला कंपनीच्या वरिष्ठांनाच जाब विचारण्याची गरज आहे, पण त्यासाठी कुणाकडं आणि कुठं जायचं याचं उत्तर माहीत नाही.